शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी यवतमाळ येथे महायुती सरकार व मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यावर रोखठोक शाब्दिक हल्लाबोल केला. यवतमाळ येथे आयोजित आढावा बैठकीत आले असताना खासदार सावंत यांनी मुख्यमंत्री eknath shinde गटाचे नेते रामदास कदम यांच्या संदर्भात एका प्रश्नाच्या उत्तरात कदमांचे नाव न घेता गद्दार म्हटले. सोबतच म्हणाले, मला त्यांच्याबद्दल भाष्य करावं असं वाटत नाही. गद्दारों की बात मत पूछो, जेड से हम नहीं चाहते असं म्हणून बोलणं टाळलं. याचवेळी खासदार सावंत यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांना अडकवून लाचार शासनाने बिनशर्त पाठिंबा घेतल्याचे म्हटले. ते म्हणाले, आदित्य ठाकरेंच्या वेळी आम्ही पाठिंबा मागितला होता. लोकसभेत तुम्हाला अडकवून बिनशर्त पाठिंबा घेण्यात आला. तुम्ही मराठी माणसाच्या मुळावर जाऊन त्यांना पाठिंबा दिला. स्वाभिमानी महाराष्ट्र उभा राहायला पाहिजे होता, लाचार नाही. हे लाचारांच्या सरकारची लॉबी आहे, असे खासदार सावंत म्हणाले. सोबतच आरक्षण मुद्द्यावर बोलताना त्यांनी केंद्र शासनावर ही टीका केली. आरक्षणासाठी पन्नास टक्क्यांची मर्यादा वाढवण्याची गरज आहे. हा विषय केंद्र सरकारचा आहे, त्यामुळे केंद्राकडे मांडला पाहिजे. पण जातीवादासाठी लढाई लावायची आणि स्वतःची राजकारणाची पोळी भाजायची असं राजकारण भाजप करते, असा टोलाही त्यांनी लगावला.
असं वाटत नाही. उन गद्दारों की बात मत पूछो जी हमसे, हम नहीं चाहते उनके घर में जो कुछ करना है मरने दो, दीवार खड़ी है, हम छोड़ दिया उनको.
साहेब, बिनशर्त पाठिंब्यावरून अ, अमित ठाकरेंनी म्हटलंय की बा ज्यावेळेस अ, उद्धव ठा- आदित्य ठाकरेंना पाठिंबा होता त्यावेळेस आमदार करायचो, त्यावेळेस आम्ही पाठिंबा दिला, त्यावेळेस तुम्हाला काही वाटलं नाही का?
कोणी आम्ही मागितला नव्हता, त्यांनी मागितलाय तुमच्याकडे. तुम्हाला अडकवलंय, अडकवून बिनशर्त पाठिंबा घेतलेला लक्षात ठेवा, हा फरक लक्षात घ्या. पुन्हा मराठी माणसाच्या मुळावर येणाऱ्या लोकांना पाठिंबा दिला गेला. सगळ्यात वाईट गोष्ट ती आहे ना, स्वाभिमानी महाराष्ट्र उभा राहायला पाहिजे, लाचार नव्हे. ते लाचारांचं सरकार आहे, ते घालूया तर मग मजा येईल त्याच्यात.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.